Kolhapur महापालिकेच्या कचरा प्रकल्पात पडून असलेलं सुमारे चाळीस ते पन्नास टन लोखंडी स्क्रॅप चोरीला गेलंय. जुन्या सांडपाणी प्रकल्पातून काढलेलं हे स्क्रॅप विकण्यासाठी टेंडर न काढता तिथल्या कर्मचाऱ्यांकडून त्याची परस्पर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. स्क्रॅप विक्री करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. याबाबत महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता केवळ सव्वा दोन टन स्क्रॅप असल्याचा खुलासा केला असून त्यांनी संबंधितांची चौकशी सुरू असल्याचं सांगितलं. Kolhapur महापालिकेच्या झूम कचरा प्रकल्पात जुन्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचं लोखंडी स्क्रॅप ठेवण्यात आलं होतं. त्यामध्ये मोठ्या आणि वजनदार लोखंडी प्लेट्स, अँगल्स आणि अन्य स्क्रॅपचं साहित्य होतं. त्याची बाजारभावातील किंमत सुमारे तीस लाख रुपये इतकी होतीये. हे स्क्रॅप टेंडर काढून विक्री करावी अशी मागणी सदर बाजारमधील व्यावसायिक सागर वडार यांनी केली होती. त्यासाठी ते गेले तीन वर्ष पाठपुरावा करत होते. मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. दरम्यान गेल्या आठवड्यात सागर वडार या ठिकाणी गेले असता त्यांना तिथं स्क्रॅपचं साहित्य आढळलं नाही. त्याबाबत कर्मचाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. वडार यांनी स्क्रॅप गायब होण्याचा छडा लावण्याचा निर्धार करून पाठपुरावा सुरू ठेवला. त्यावेळी त्यांना एक व्हिडिओ मिळाला. या व्हिडिओमध्ये झूममधील अधिकारी जेसीबीच्या सहाय्यानं ट्रॅक्टर आणि टेम्पोमध्ये स्क्रॅप भरून विक्रीसाठी घेऊन गेल्याचं समोर आलं. त्यामुळे वडार यांनी महापालिकेचं सुमारे चाळीस टन स्क्रॅप महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी चोरून नेल्याची तक्रार केली आहे. स्क्रॅपची परस्पर विक्री करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि कामावरून बडतर्फ करावं अशी मागणी सागर वडार यांनी केली आहे.
गेले मी एक दोन वर्ष आम्ही या ठिकाणी येतो आहे. जे काही या ठिकाणी महापालिका जे काही स्क्रॅप होतं चाळीस पन्नास ते साठ टन, ऐंशी ते नव्वद लाखाचं, या ठिकाणी पंधरा दिवस झाले या ठिकाणी चोरून गायब करण्यात आलं आहे. संबंधित जे काय असतील या झूम प्रकल्प अधिकारी असतील, मुकादम असतील, यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्याकडून जे काही महापालिकेचे नुकसान झाले त्यांच्याकडनं ते वसूल करण्यात यावे आणि त्यांना फौजदारी गुन्ह्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आमची नम्र विनंती आहे.
महापालिकेच्या मालकीचा स्क्रॅप किंवा कोणतीही वस्तूची विक्री करायची असेल तर त्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवली जाते, त्यानंतरच स्क्रॅपची विक्री केली जाते. पण महापालिकेच्या काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कुणालाही थांगपत्ता लागू न देता परस्पर या स्क्रॅपवर डल्ला मारलाय. याबाबत महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांना विचारलं असता त्यांनी केवळ सव्वा दोन टन स्क्रॅप होतं, हे स्क्रॅप परस्पर विकलं गेल्याचं त्यांनी मान्य करून संबंधितांची चौकशी सुरू असल्याचा खुलासा केला.